सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. भावांनो, येत्या काही दिवसा अगोदर महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल अमित शहा, भारताचे गृहमंत्री, यांनी टिप्पणी केली होती
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर।
आणि त्या टिप्पणीमुळं पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा विरोध करण्यात येतोय. गृहमंत्र्यांनी महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar व आंबेडकर समुदायाची माफी मागावी हे पूर्ण संपूर्ण आंबेडकर समाजाची मागणी आहे. पण अजून अमित शहाने म्हणजे गृहमंत्र्यांनी काय माफी मागितली नाही. पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर गुजरात, पंजाब, इतर वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांचा निषेध करण्यात येतोय. त्यांचे मोठे मोठे बॅनर फाडण्यात येतात, त्यांचे स्टॅच्यू बनवून जाळण्यात येतोय, त्यांचा जाहीर निषेध करण्यात येतोय. हे सीमित नाही आहे तर काँग्रेसनी सुद्धा त्यांचा निषेध केला आहे. पण या ठिकाणी मी काँग्रेसचा काही फायदा किंवा त्यांचे फायदे काउंट करण्यासाठी आलो नाही. भावांनो, सांगू इच्छितो की गृहमंत्र्यांनी अजूनसुद्धा माफी मागितली नाही. अगोदर महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची परभणी या ठिकाणी विटंबना होते, त्यानंतर अमरावतीमध्ये सुद्धा होते आणि आपले जे मोठाभाई म्हणतात म्हणजे गृहमंत्री यांच्या व्यक्ती त्यांनी जे वक्तव्य केलं, महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यावरती टिप्पणी केली, त्यामुळे अजूनसुद्धा आपल्या आंबेडकरी समाजामध्ये एक आक्रोशाचा ज्वाला निर्माण झाला आहे. पण भावांनो, हे इथपर्यंतच सीमित नाही आहे, तर आता गुजरातच्या अहमदाबादमध्ये सुद्धा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या स्मारकाशी तोडफोड करण्यात आली आहे. महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे जे स्मारक आहे त्या मूर्तीचं पूर्णपणे त्यांनी नाक तोडण्यात आलं आहे. एकीकडचा पूर्ण भाग जो आहे हे पूर्ण तोडण्यात आला आहे. हे जातीवादी कंटक हातामध्ये जर पडले तर जे परभणीमध्ये ज्या नराधमाने विटंबना केली होती, ज्याने जसा चोप मिळाला आहे, त्याचप्रमाणे अशा नराधमाला भीमटोला दिला जाईल. पण सांगू इच्छितो, जसा डिसेंबर जवळ येतो तसं आपल्याला अशा भरपूर घटना बघायला मिळतात. भीम सैनिकांनो, सांगू इच्छितो की आपल्यावरती, आपल्या समाजावरती भरपूर जणांचा डोळा असतो, कारण की आपला समाज हा भरपूर मोठा आहे आणि कशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. कारण की ज्या सत्तामध्ये आहे सत्ताधारी यांना फक्त जाती भेदभाव करून व महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा नावाचा उपयोग करून आंबेडकर समाज आपल्याकडे कसा वळून घेता येईल हेच यांचे सतत प्रयत्न असतात. तर भावांनो, अहमदाबादमध्ये ही जे कृत्य घडलंय अशा घटनांचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि गुजरात पोलीस प्रशासनाला मागणी आहे आमची की असे कृत्य घडता कामा नाही आणि अशा नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, त्याचा लवकरात लवकर तपास लागला पाहिजे. आणि अहमदाबाद या ठिकाणी जे कृत्य घडलंय याचा व्हिडिओ अगोदर बघून घ्या. भावांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो आहे खोखराचा, जे Amdabad gujrat येथे स्थित आहे. आणि गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या चरममध्ये महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची विटंबना होत असते. पण भीम सैनिकांना सांगू इच्छितो की आपल्याला शांत राहून संविधानिक मार्गाने अशा घटनेचा निषेध करायचा व अशा गुन्हेगारांना संविधानाच्या मार्गातून यांना शिक्षा झाली पाहिजे. मी कधीही इच्छुक नाही आहे की अशा घटनामुळं मी पुन्हा माझा एक भीमसैनिक किंवा पुन्हा एक माझा भाऊ गमावा म्हणून, कारण की आंबेडकर समाज हा आंबेडकरांच्या नावासाठी मरणाला कधीच घाबरत नाही आणि अजूनसुद्धा घाबरणार नाही. पण आम्ही असे सैनिकांना किंवा आमच्या अशा भावांना गमवू इच्छित नाही जे लढा दे आंबेडकरी चळवळीला लढा देतात. तर गुजरात पोलीस प्रशासनाला फक्त हीच मागणी की या नराधमाचा लवकरात लवकर तपास करावा आणि मोठा भाई म्हणजे गृहमंत्री यांनी लवकरात लवकर माफी मागावी. जर गृहमंत्रीच आंबेडकर साहेबाबद्दल अशी टिप्पणी करत असतील तर जे आंबेडकरच्या विरोधामध्ये जे कुत्रे भुंकतात त्यांना तर अजून वाचा फुटते. तर अशा कुत्र्यांचं तोंड झालं बंद झालं पाहिजे आणि आपल्याला अशा कुत्र्यांना संविधानाच्या मार्गातून घोडा लावायचा आहे हे मात्र लक्षात असू द्या. तर भावांनो, तुम्ही माझा व्हिडिओ नेमका कुठून बघताय हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवत जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.